आता तुम्ही बघू शकता, हे बघा, ही समाज मंदिराची ही अवस्था आहे. ही अगोदरचे आपण जे पूर्वीचे जे फोटो इथं आणि जे पूर्वीचे ची परिस्थिती कशी होती आणि आत्ताची परिस्थिती कशी आहे. हे दरवाजा इथं उभा केलाय, हा दरवाजा इथं उभा केलाय. हे बघा, ही पाठीमागची ही परी वरती ही पाजरलेल्या अवस्थेत हे दिसतंय बघा तुम्हाला. ह्याला कुठलाही पेंट नाही, काय नाही. हे तात्पुरतं हे बघा, उद्या पुढे ही अशा अवस्था आहे. या वरच्या चिरा बघा, बुद्धमूर्ती इथंच होती बाबा, इथं अशी. आणि इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक प्रतिमा होती, जशी प्रतिमा आता छत्रपती शिवाजी महाराजांची आहे तशीच ही अशी अवस्था पूर्वी होती. आता जयचंद भोसले यांनी निवेदन दिल्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी त्यांना सूचना केल्या ठेकेदाराला किंवा ग्रामसेवकांना, आणि त्यावेळेस त्यांनी हे आता थोडी तात्पुरती साफसफाई करून हे असं केलेलं आहे. याच्या अगोदर इथं अशी परिस्थिती होती, कुत्री हे सगळे दरवाजा उघडेच होते, कुत्री येऊन लेंड्या पडल्यात शेळ्यांच्या इथं बाहेर. आता माझ्यासोबत जयचंद भोसले इथं की त्यांनी ही तक्रार केली आणि तक्रार करून निवेदनही दिलं. त्याच्यानंतर जरा त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की आपण की नेमकं त्या दिवशी काय झालं.
काय नाही, मी बघितलं आणि माहिती नव्हती मला, म्हणून मी ग्रामपंचायतमध्ये गेलो. मॅडमला विचारलं की बाबा हे काम कुठलं आहे, म्हणजे पंधरा टक्के वित्त आयोगातून आहे समजा, पण कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे कोणाला, कधी दिलं आहे? आता हे काम झालेलं तर दोन महिने झाले. त्या मंदिरात आमच्या कुत्रे बसतात, शेरडं बघतात, ते घाण करतात. तर त्यांचं एकच म्हणणं, तुम्ही पहिली घरपट्टी भरा. मी त्यांना सांगतोय की बाबा घरपट्टी माझा पर्सनल कामासाठी कागदपत्र मागायला की घरपट्टी दिल्याशिवाय देऊ नका. ते सामाजिक ते सामायिक असं बोलू सुद्धा देत नाहीत.
काय नाव आहे मॅडमचं?
खोडे मॅडम आहेत, खोडे, मा मला वाटतं लताबाई खोडे. आणि माझ्याबरोबर नितीन ग्रामपंचायत नितीन बुनगे होतं.
बरं, ठीक.
तर आम्हाला दोघांना बा बाहेर हाकललं नाही एवढंच. आम्हाला म्हणले काम झालं तुम्ही जा.
म्हणजे घरपट्टी भरल्याशिवाय तुम्हाला कुठलीही माहिती सांगण्यात येणार नाही.
कुठलीच माहिती मिळणार नाही. नाही, घरपट्टी पहिले भरा. आणि त्यांनी काय केलं, पहिली गोष्ट प्लॅन होता ना पहिलाच, कारण आम्ही दोघं गेलो, त्यांना सूचना करायच्या अगोदर ते म्हणले यादी कुठे हो, मग सगळ्या भोसलेंची यादी काढली त्यांनी, जे थकीत आहे तसं गाव अख्खं थकीत असेल मला माहिती नाही, पण फक्त भोसलेंचीच यादी काढली. मला सांगितलं एवढी यादी आहे बघा तुमची.
बघा बी डी ओ साहेब, ग्रामसेवक तुमचे कसे येतं, त्यांना सर्वसामान्य जनतेचं सुद्धा कामं तर सोडाच, पण त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची तरी उत्तरं द्यायला जमतेत का बघा.